Good evening. अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत बघा. आणि जेवणामध्ये आज मी जिरा राईस आणि डाळ भोपळा बनवणार आहे. आणि आमच्या घरी संध्याकाळचं लाईटली जेवण असतं, सकाळचं थोडासा स्वयंपाकसुद्धा शिल्लक आहे. तर म्हटलं आज डाळ भोपळा आणि जिरा राईस बनवावं. आणि कसं असतं, काही घरामध्ये ना भोपळा अजिबात खायला आवडत नाही, म्हणजे लहान माणसं असो किंवा मोठी असो, पण जी मी पद्धत आहे ना करते, म्हणजे ज्या पद्धतीने मी आज बनवते ना डाळ भोपळा, तर तुम्ही सुद्धा ती पद्धत नक्की वापरून घरामध्ये बनवा, तर सगळेजण आवडीने नक्कीच खातील. आणि थोडीफार तशी स्वयंपाकाची मी सुरुवात करून ठेवलेली आहे. तांदूळ काढून ठेवला आहे आणि भोपळा चिरून वगैरे त्याच्यासोबत टोमॅटो आणि कांदासुद्धा चिरून ठेवलेला आहे. फक्त आता कुकरला लावायचे, आता तयारी करते.
कारण की प्रत्येक गृहिणीचा हा हेतू असतो की ज्या भाज्या आपल्या घरामध्ये खायला आवडत नाही ना, त्यासुद्धा त्यांनी आवडीने खाल्ल्या पाहिजेत, यासाठी तिचे प्रयत्न चालू असतात. पण तुम्हीच एकच भाजी जर अशी वेगळ्या पद्धतीने केली तर ते नक्कीच आवडीने खातील. तर पहिल्यांदा इथे मी भोपळा व्यवस्थित त्याचं साल काढून आणि त्यातला गाभा काढून घेतला आणि त्याला व्यवस्थित चिरून घेतलं. आणि यामध्ये मी टोमॅटो आणि कांदासुद्धा चिरून टाकला आणि त्यासोबत तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळसुद्धा टाकली. समजा तुमच्या घरामध्ये दुसऱ्या वेगळी डाळ असेल तर तुम्ही या याच्यामध्ये टाकली तरीही चालेल. आणि यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित कुकरला बघा मी दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते आता. आणि मग तुम्हाला वाटतं की समजा घरामध्ये आपल्या वांग्याची भाजी आवडत नाही तर ती वांग्याची भाजी आठवड्यामध्ये दोनदा होत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा करू शकता, जेणेकरून घरातले लोकसुद्धा आवडीने खातील. आणि आता बघा इथे मी कुकर लावून घेतला व्यवस्थित. आता यानंतर मला जिरा राईस बनवायचा आहे, पण कुकर होतोय तोपर्यंत म्हणतं इथे जिरा राईससाठी लागणारं साहित्य काढते. तर त्यासाठी इथे मी तमालपत्र, लवंग, दालचिनी आणि मिरीसुद्धा घेते एका प्लेटमध्ये. आणि आपण हे फोडणीचं जे साहित्य आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं ना की आपल्याला फोडणी देणंसुद्धा एकदम सहज सोपं जातं. आणि त्यासाठी इथे मी तांदूळसुद्धा वेगळा घेतला जिरा राईससाठी, त्याला स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलं. आणि साहित्य तोपर्यंत कुकर होते तोपर्यंत याच्यामध्ये म्हटलं कोथिंबीरसुद्धा घालावी थोडीशी भातामध्ये, म्हणजे छान लागेल. डाळ भोपळा आणि जिरा राईसचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते जेवणामध्ये खूप छान लागतं खाण्यासाठी, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा एकदा. आणि ना रोज पांढरा भात न करण्यापेक्षा ना आठवड्यामध्ये तुम्ही थोडीशी वेगळी पद्धत वापरून भात वेगळ्या पद्धतीने बनवा, नक्कीच घरातल्या आवडीने खाते. कधी तुम्ही भात वरण किंवा डाळ खिचडी किंवा मसाला भात बनवू शकता किंवा जिरा राईस डाळ भोपळा बनवू शकता. अशी जी वेगळी पद्धत आहे तुम्ही वापरली तर ना नक्कीच आवडीने खाणार सगळेजण. आणि म्हटलं कुकर होतोय तोपर्यंत आपण फोडणीची सुद्धा तयारी करावी. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेते थोडी भातामध्ये आणि थोडी भाजीमध्ये घालायला. तर त्यासाठी बघा इथे मी ऑर्गनायझर मागवले आहेत. त्याने काय होतं की भाज्यासुद्धा डब्यामध्ये खूप छान राहतात आणि जागा कमी लागते फ्रीजमध्ये आणि त्यामुळे आपल्याला बाकीच्या वस्तूसुद्धा ठेवण्यासाठी स्पेस व्यवस्थित मिळतं. जिरा राईस बनवण्यासाठी सगळं साहित्य मी काढून ठेवलं होतं, पण म्हणलं डाळ भोपळ्याच्या फोडणीची सुद्धा तयारी करावी, तर त्यासाठी थोडीशी कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्टसुद्धा करून घेतली होती. आणि मी आलं आणि लसूण नेहमी टेचूनच घेते फोडणीमध्ये, म्हणजे ना भाजीमध्ये त्याची चव आहे ना खूप छान लागते खाण्यासाठी. सकाळचा भरपूर असा स्वयंपाकसुद्धा शिल्लक होता आणि इथे बघा माझा कुकरसुद्धा झाला आहे, पण तो थंड होतो तोपर्यंत म्हटलं आपण जिरा राईस बनवून घ्यावं. पण कुकरमध्ये कधी जिरा राईस बनवते, कधी पातेल्यामध्ये बनवते, कारण की आपण तोच पदार्थ बनवला तर ते वेगळ्या भांड्यामध्ये बनवलं ना तर त्याची चवसुद्धा बदलते. तुम्ही नक्कीच ही गोष्ट ट्राय करून बघा. आणि मग मी आता भाताला फोडणी द्यायला घेतली आणि पातेल्यामध्ये मी त्यासाठी पहिल्यांदा थोडंसं तेल घातलं. तुम्ही याच्याऐवजी तूपसुद्धा घालू शकता, तूपसुद्धा खूप छान म्हणजे फोडणीमध्ये तूप टाकलं ना तरी जिरा राईस खूप छान लागतो चवीला. तर मी इथे पहिल्यांदा तेल घातलं आणि त्याच्यामध्ये बघा दोन ते तीन चमचे जिरं घातलं व्यवस्थित. आणि जे गरम मसाले मी एका प्लेटमध्ये काढले होते ना ते सुद्धा याच्यामध्ये तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतले. तुमच्याकडे सुद्धा तुम्ही कोणत्या पद्धतीने जिरा राईस बनवता ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, म्हणजे पुढच्या वेळेस ते ट्राय करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर इथे गरम मसाले व्यवस्थित तळून झाले की मी लगेचच याच्यामध्ये धुतलेला तांदूळसुद्धा घातला आणि व्यवस्थित तीन ते चार मिनटं एकदम मंद आचेवरती त्याला परतून घेतलं, म्हणजे आपला भातसुद्धा एकदम चुटचुटीत आणि खाण्यासाठी एकदम मऊ लुसलुशीत होतो, म्हणजे खाताना अजिबात घास बसत नाही. आणि याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून थोडंसं पाणी घातलं शिजण्यापुरतं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि माझा कुकरसुद्धा तोपर्यंत थंड झाला होता आणि दुसरीकडे भातालासुद्धा व्यवस्थित फोडणी बसली होती. तर भात होतोय, पण म्हटलं त्याला दुसऱ्या शेगडीवर शिफ्ट करावं आणि तोपर्यंत आपण फोडणी देऊन घ्यावी. डाळ आणि भोपळा व्यवस्थित कुकरला शिजला होता, तर मी लगेचच मग थंड झाल्यानंतर त्याला फोडणी द्यायला घेतली. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घातलं आणि त्यानंतर लगेचच आलं लसूण पेस्टसुद्धा घातली ठेचलेली आणि मस्तपैकी याला तेलामध्ये पहिल्यांदा तळून घेतलं. आणि याच्यानंतर लगेचच थोडीशी हळद घातली, चिमूटभरच हळद घातली आणि लाल तिखट घातलं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जिरा राईसमध्ये खाण्यासाठी ना डाळ भोपळा हा तिखटच छान लागतो. आणि मस्तपैकी अशी मसाल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं आणि लगेचच याच्यामध्ये जे डाळ भोपळा आपण कुकरला शिजवून घेतलं ते याच्यामध्ये घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणीसुद्धा घातलं कुकरमधलं आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आणि एकदम बारीक चिरलेली पुन्हा कोथिंबीर घातली आणि याला थोडीशी उकळी आणून दिली. आणि काहीच वेळातच गरमागरम असा जिरा राईस आणि डाळ भोपळा तयार झाला आणि छानपैकी आम्ही जेवणसुद्धा आता करून घेतो. सकाळचा स्वयंपाकसुद्धा थोडासा शिल्लक होता म्हणून तो पण वाया न घालवता व्यवस्थित त्याला गरम केलं आणि मस्तपैकी जेवण केलं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हीसुद्धा ही डाळ भोपळ्याची रेसिपी करून कशी झाली ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूयात अशाच काही गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपला चॅनल नक्कीच बघा आणि आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चलो बाय.